ठाकरेंच्या शिवसेनेला Beed जिल्ह्यात मोठा धक्का बसलाय. सुषमा अंधारेंवर आरोप करत पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंच्या सेनेला रामराम ठोकलाय. शिंदेंच्या शिवसेनेत ते प्रवेश करणार आहेत. युवा सेना जिल्हा संघटक आणि महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिलाय. सुषमा अंधारेंच्या कामाला कंटाळून आम्ही आताच्या अंधारे सेनेला रामराम ठोकतोय असा गंभीर आरोप करत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त केलाय.
आम्ही साड्यांसाठी मागितलेले पैसे आणि जिल्हा प्रमुखाकडे केलेली पैशाची मागणी ह्याचा सगळा पुरावा आम्ही शिवसेना भवनला वरिष्ठांकडे गेल्या 15 दिवसामध्ये म्हणजे 15-20 दिवसामध्ये दिलेला आहे. पुराव्यानिशी तिकडे आम्ही दिलेला आहे. त्यांनी डायरेक्ट जिल्हा प्रमुखांना सांगितलं की तुम्हाला जर जिल्हा प्रमुख व्हायचं असेल तर तुम्हाला रश्मी वहिनीला गिफ्ट घ्यावा लागेल, साडी घ्यावा लागेल. त्यांना कोण त्यांनी फोन पेनी पैसे पण घेतलेले आहेत म्हणजे त्या दुकानावर, ते सुद्धा पुरावे आमच्याकडे. अशी बंडलबाज बाई, पक्ष संपवायला निघालेली बाई, नास्तिक बाई, ह्या बाईच्या जाताला कंटाळून हा आम्ही आज प्रवेश करत आहोत.
450 ते 500 गाड्यांचा ताफा घेऊन पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये आम्ही मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहोत. शेकडो पदाधिकारी आणि हजारो समर्थक आणि शिवसैनिकांसहित आम्ही आता प्रवेश करणार आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या काळात आम्ही पक्षाची वाटचाल करायची ठरवली. मूळ शिवसेनेमध्ये हा आमचा नवा अध्याय आम्ही सुरू करतोय. आम्ही मूळ शिवसैनिक आहोत.
या अगोदर का वैतागले, का सोडते ते?
ज्या पद्धतीचा इंटरफेरन्स पक्षामध्ये मध्य नेतृत्वाचा होत होता, मी जर सांगितलं होतं की आमच्याकडे फौजदारापेक्षा हवालदार मोठे झालेले आहेत, या सगळ्या फौजदारांना कंटाळून, हवालदारांना कंटाळून आम्ही सगळे चाललेलो आहोत.